नमस्कार, मी विशिता माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज तुमच्यासोबत अगदी वेगळा असा व्हिडिओ शेअर करणार आहेत. अगदी आज आपण अशी जादू बघणार आहोत की या ठिकाणी आपण कात्रीचा, सुई धाग्याचा कसलाही वापर न करता आज आपण छान अशी एक वस्तू जुन्या साड्यांपासून बनवणार आहोत आणि तेही पातेल्याच्या साहाय्याने. पातेलं घेऊ शकता किंवा तुम्ही या ठिकाणी कढई घेऊ शकतात. तर आज आपण तुम्ही म्हणाल की या कढीच्या पातेल्याच्या साहाय्याने आपण काय बनवू शकतो, तर तुम्ही व्हिडिओ पुढे बघाच. तुम्हाला मी खूप छान अशी एक वस्तू या ठिकाणी या पातेल्याच्या साहाय्याने बनवून दाखवणार आहेत. बऱ्याचदा आपल्याला घरात काहीतरी डी आय वाय बनवायचं असतं आणि अशा वेळेस दोन व्यक्तींची गरज पडत असते आणि अशा वेळेस कोणी घरात नसलं तर आपण कसं बनवायचं आज तुम्हाला मी दाखवणार आहेत. तर आज आपण ह्या पातेल्याला ज्या दोन कड्या दिलेल्या आहे त्या कडीच्या साहाय्याने छान अशी एक वस्तू बनवणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ दिसतच असेल की मी या कडीला ही साडी ची गाठ बांधून घेत आहे. या ठिकाणी आपल्याला जुन्या साड्या वापरायच्या आहेत. तर तुम्ही या ठिकाणी म्हणाल की जुन्या साड्या तुम्ही डोनेट केल्या तरीही चालतील, पण बऱ्याचदा काय होते की आपल्याला डोनेट करण्यासाठी कोणी व्यक्ती मिळत नाही आणि अशा वेळेस त्या साड्या अशाच पडून राहतात किंवा काही साड्या फाटलेल्या असतात आणि त्या आपण कुणाला देऊही शकत नाही. त्यामुळे तुम्ही जर तुमच्याकडे थोडीफार फाटलेली साडी असेल किंवा ओढणी असेल किंवा बेडशीट असेल, असे कुठलेही ज्या गोष्टी मोठ्या आहेत त्या वस्तूंचा वापर करून ही छान अशी एक वस्तू घरी वापरायसाठी नक्कीच बनवू शकता. विशेष म्हणजे अगदी पाच मिनिटात तयार होते आणि या ठिकाणी आपल्याला न कसली कापण्याची गरज पडत नाही, न सुई धाग्याची, न कात्रीची गरज पडत नाही आणि आपली यापासून काही नुकसानही होत नाही. ही वस्तू जशीच्या तशी राहते. या ठिकाणी बघा, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये मी साडीला गाठ मारून घेतलेली आहे आणि व्हिडिओत दाखवत आहे. अशा पद्धतीने आपल्याला या साडीची वेणी घालून घ्यायची आहेत. या ठिकाणी आपल्याला ही गोष्ट करण्यासाठी अवघे पाच मिनिट लागणार आहेत आणि ही वस्तू तुम्ही तुम्ही टाकून दिलेल्या साड्यांपासून बनवू शकता किंवा तुमच्याकडे फाटलेली साडी आहे आणि ती कोणाला देऊ शकत नाही त्या साडीपासूनही तुम्ही ही गोष्ट बनवू शकतात. तसेच आपल्या ओढण्याही बऱ्याच अशा पडलेल्या असतात, तर ओढणीचा वापर कसा करायचा, तर अशा पद्धतीने तुम्ही या ओढण्यांच्या साहाय्याने ही वस्तू बनवू शकता. तसेच आपल्याकडे बेडशीटही असतं, तर बेडशीटचा वापर करून केलं तर छान असं कॉटनची ही वस्तू तयार होते. या ठिकाणी बघा, एक पूर्ण साडी संपलेली आहे आणि या ठिकाणी मी दुसरी साडी जॉईन करत आहे. अगदी सिंपल पद्धतीने आपली नेहमीप्रमाणे गाठ मारून घ्यायची आहे आणि ज्याप्रमाणे मी व्हिडिओत दाखवलं त्याप्रमाणे आपल्याला या साडीची वेणी ही घालून घ्यायची आहे. अगदी मोजून पाच मिनिटात ही वस्तू तयार होते आणि विशेष म्हणजे हिचा वापरही खूप छान आहे.
पुढे तुम्हाला मी सांगणारच आहे की आपण ही गोष्ट कशासाठी वापरू शकतो. या ठिकाणी बघा, सर्व अशी छान अशी जेवढी साडी मऊ असेल किंवा ओढणी मऊ असेल तेवढी ही वस्तू मऊ तयार होते आणि दिसायलाही खूप सुंदर दिसते. ही वस्तू बनवण्याकरता तुम्ही रंगीबेरंगी साड्यांचा वापर करू शकता. ज्या तुम्हाला आवडत नाही त्या साड्यांचा तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता आणि अशी छान अशी घरच्या घरी ही वस्तू बनवू शकता. या ठिकाणी बघा, शेवटला मी कशा पद्धतीने गाठ मारून घेतलेली आहेत. त्यानंतर आता आपण पातेल्याला जी साडी बांधून घेतली होती तीही सोडून घेणार आहोत आणि या ठिकाणी एक छोटीशी गाठ मारून घेणार आहोत. आता आपलं या ठिकाणी पातेल्याचं काम हे झालेलं आहे. बघा, या पातेल्याच्या साहाय्याने आपण किती छान अशी वस्तू बनवू शकतो. तर या ठिकाणी मी शेवटला गाठ मारून घेतलेली आहे आणि व्हिडिओत दाखवत आहे. अशा पद्धतीने आपल्याला या साडीचा पूर्णपणे गोल करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आपण जॉईंट दिलेला आहे त्या ठिकाणी आपण एका वस्तूने ही साडी बांधून घेणार आहोत. या ठिकाणी आपण सुई धाग्याचाही वापर करू शकतो. जर तुम्हाला सुई धागा वापरायचा असेल तर तुम्ही जागजागी ज्या ठिकाणी आपण जॉईंट दिला आहे त्या ठिकाणी एक टाका टाकू शकतात, नाहीतर तुम्ही या ठिकाणी सुतळीचा किंवा दोरीचा वापर करून हे बांधून घेऊ शकता. या ठिकाणी बघा, या ठिकाणी मी सुतळीचा वापर करून या ठिकाणी अशा पद्धतीने बांधून घेत आहे, जेणेकरून ते अगदी पक्क असं तयार होईल आणि बिलकुलही सुटणार नाही. आणि ही वस्तू धुण्यासाठीही अगदी पटकन आपण स्वच्छ करू शकतो. ज्यावेळेस आपल्याला ही धुवायचं असेल त्यावेळेस तुम्ही या साड्यांची घडी पूर्णपणे मोडू शकता आणि पट साड्या स्वच्छ धुवून परत अशा पद्धतीने पाच मिनिटात साड्यांचे वेणी घालून हा ही वस्तू बनवू शकता. या ठिकाणी बघा, मस्त असं बसण्यासाठी आपल्याला कवर तयार झालेला आहे. तुम्ही हे खुर्चींवर ठेवू शकता. बऱ्याचदा प्लॅस्टिकच्या चेअर्स असतात आपल्याकडे, त्यावर बसण्याकरताही तुम्ही हे वापरू शकता. किंवा थंडीचे दिवस आहे, ज्यावेळेस आपण सोफ्यावर बसतो आणि आपले पाय हे लादीवर असतात, अशा वेळेस तुम्ही पायाला थंड लागू नये म्हणून पायाखाली हे घेऊ शकता. तर अशा बऱ्याच गोष्टींसाठी तुम्ही हे वापरू शकता. तुम्ही जुन्या साड्यांचं बनवत आहात तर पाय पुसणं म्हणूनही तुम्ही याचा वापर करू शकता. अगदी मऊ असं असतं आणि विशेष म्हणजे साड्यांचा वापर असतो त्याच्याने ते जाडही खूप असतं, बिलकुलही पातळ नसतं. बाजारातले पायपुसणे हे बऱ्याचदा खूप पातळ असतात, पण हे आपण साड्यांपासून बनवलेलं आहे त्यामुळे मस्त असं जाड असं आहे. तुम्ही हे थंडीच्या दिवसात बसायला घेऊ शकता किंवा पायाखाली ठेवण्यासाठी घेऊ शकता. अगदी पटकन तयार होतं. सुई धाग्याचाही वापर करायची गरज पडत नाही, कात्रीची गरज पडत नाही. घरच्या घरी टाकाऊ साड्यांपासून आपण हे छान असं पाय पुसणं म्हणा किंवा बसण्यासाठी कवर म्हणा बनवू शकतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा, तसेच फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका छानशा व्हिडिओसोबत.